आपले होते आणि आपल्या संघटनेचे सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी होते. आणि म्हणून आम्ही सांगितलं साहेबांना की काही करून आता जास्त आता वेळ घालवण्यामध्ये अर्थ नाही आपल्याला आपल्याला काही करून आमच्या सगळ्या शिक्षकांना गोड बातमी सुद्धा आम्हाला द्यायची आहे. मग त्यावर सर्वकाश चर्चा झाली. अधिकाऱ्यांशी आधीच साहेबांनी बैठक घेतली फायनान्सच्या प्लॅनिंगच्या, आणि त्या संदर्भात काय मार्ग काढता येईल या संदर्भात त्यांनी चर्चा केली. आणि आज आपल्याला मी सांगतो, तुम्ही कोणावरही विश्वास ठेवू नका, तुमचं काम आम्हीच करणार आहोत, आमच्याशिवाय तुमचं काम कोणी करू शकणारच नाही, कोणीच करू शकणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी तुमचे सगळे प्रतिनिधी, सगळ्यांना बोलण्याची संधी दिली, सगळेजण बोलले. आणि मग साहेबांनी सांगितलं की ठीक आहे, तुमचं काम आम्हाला आता करायचंच आहे. आज तारीख किती आपली? 9 तारीख आहे. 17 तारखेला अधिवेशन संपतंय, बरोबर आहे? 18 तारखेला आपलं अधिवेशन संपतंय. 18 तारखेला म्हणजे की तांत्रिक गोष्टी आहेत, कारण आता यावेळेला पुरवणी मागण्यामध्ये त्या ठिकाणी ते पैसे घेतले गेले नाही, काय नाही, सगळ्या प्रकारची चर्चा झाली. तर काय मार्ग करता येतील, कोणत्या खात्यातले पैसे काढता येतील, काय करता येतील, कारण काळे सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मला पगार तर तुमच्या खात्यामध्ये टाकायचाच आहे, टाकायचा, याच्यामध्ये काही मागे पुढे नाहीये. फक्त आता या 2-3 दिवसामध्ये सगळे टेक्निकल बाजू समजून घेऊन या येत्या 18 तारखेला अधिवेशन संपेल त्यावेळेला तुमच्या खात्यामध्ये हा पगार पडलेला राहील.